कंबरदुखी ज्यामध्ये स्लिप डिस्क, सायटिका किंवा कॅनॉल स्टेनोसिस यासारखे आजार वाढतात, याची कारणं काय आहेत आणि यावर SRDP उपचार उपयोगी पडतात का?
बेसिकली आज कंबरदुखीचं प्रमाण खूप वाढलं आहे. यामध्ये आयुर्वेदानुसार अनेक कारणं सांगितलेली आहेत. त्या कारणांमध्ये स्पेसिफिकली आज आढळून येणारं कारण म्हणजे बैठी जीवनशैली, म्हणजे ऑफिसमध्ये 9-9 तास बसून काम करावं लागणं किंवा वाढलेला प्रवास असणं, बैठे प्रवास असणं, हे एक त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्याचनंतर काही वजन उचलण्याची जी काही कामं आज केली जातात की त्यामुळं जसे जिममधले व्यायाम असतील त्याचा परिणाम म्हणून किंवा अनावधानानं काही वजन उचलल्यामुळं त्याच डिस्कवर दाब येतो. म्हणजे डिस्क ही आपल्या शरीराची शॉक ॲब्झॉर्बर आहे आणि ती वजन पेलू शकत नसल्यामुळे ती पुढं मागं सरकून हा सायाटिकासारखा आजार, स्लिप डिस्कसारखा आजार किंवा कॅनॉल स्टेनोसिससारखा आजार निर्माण होतो. आता यावर आम्ही अनेक रुग्णांचा अभ्यास केला. साधारणपणे 20,000 मणक्याच्या रुग्णांवर आम्ही अभ्यास केला की हे स्लिप डिस्क असेल, सायाटिका असेल किंवा स्टिनोसिस असेल, की यामध्ये हा आजार नेमका होतो कशामुळं, आणि त्यामध्ये आम्ही 3 टप्प्याची ही SRDP उपचार पद्धती विकसित केली. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काय केलं की त्या नसांवरचा दाब कमी करणं ही पहिल्या टप्प्यातली उपचार पद्धती आम्ही केली. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही त्याला स्ट्रेंथनिंग दिली, म्हणजे त्या नसांना ताकद देणं आणि त्या डिस्कला ताकद देणं, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या डिस्कची कमी झालेली लवचिकता वाढवणं आणि त्या मणक्याची लवचिकता वाढवणं. ह्या उपचार पद्धती केल्यामुळं आमच्या असं लक्षात आलं की विना ऑपरेशन आज यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फरक पडत आहेत. 5 वर्षापूर्वी आमच्याकडे जे उपचार घेतलेले रुग्ण आहेत तेही आज अतिशय चांगल्या पद्धतीनं विना ऑपरेशन आणि आता ते आमच्याही उपचारावर नाही आहेत, पण ते एक नॉर्मल लाईफ जगत आहेत.
वा, छान.